अ, नमस्कार, मी वैष्णवी देशपांडे. मी fourth year B H M एसची आहे. Honourable R R Patil homeopathic medical कॉलेजमध्ये मी शिकत आहे. अ, जे कोलकात्यामध्ये अ, घडलेली घटना आहे, तर त्याच्या निषेधार्थ आम्ही आज मोर्चा काढत आहे आणि अ, त्या तिथल्या गुन्हेगारांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी अ, यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत आणि अ, सरकारने काहीतरी याची दखल घ्यावी आणि याच्यावरती अ, काहीतरी ॲक्शन घेऊन अ, त्याच त्याचा गुन्हेगारांना शिक्षा द्यावी, हाच आमचा हेतू आहे. त्यासाठी आम्ही मोर्चा काढत आहे. अ, अनेक ठिकाणी नाईट शिफ्टला महिला डॉक्टर काम करत असतात, तर त्यांच्या सुरक्षितेसाठी त्यांना सेपरेट रूम वगैरे हवी आणि अ, काय अ, त्यांच्या त्यांची सिक्युरिटी असणं हे पण गरजेचं आहे. अ, तर त्यासाठी पण अ, व्यवस्थित अ, सुव्यवस्था केली पाहिजे.
अ, माझं नाव ऋषिकेश उत्तम खताळ. मी Honourable R R Patil Homeopathic Medical College Sangli या कॉलेजचा विद्यार्थी आहे. आज आमच्या कॉलेजने एक अ, आज आमच्या कॉलेज नऊ ऑगस्ट रोजी जे कोलकातामध्ये एका फिमेल डॉक्टरबरोबर झालं, त्यांच्यावरती रेप करण्यात आला आणि अमानुषप्रमाणे त्यांची हत्या करण्यात आली. या गोष्टीचा निषेध आम्ही आज जाहीर करत आहे. जे काय आता चाललेलं आहे त्या गोष्टीचा निषेध आमच्या कॉलेजने जाहीर केला आहे. याच्या पाठीमागचं अ, कारण एकच आहे की फिमेल डॉक्टर आहेत तर त्यांना या सगळ्या गोष्टींपासून प्रोटेक्शन मिळालं पाहिजे आणि त्या सक्षम झाल्या पाहिजेत. आमची मागणी एवढीच आहे.
नमस्कार, मी Trupti Kalkumbe, Honourable R R Patil Homeopathic मेडि medical कॉलेजमधून मी बोलते आहे. नऊ ऑगस्ट रोजी ज आर जे कार हॉस्पिटल कोलकत्ता येथे ज जो काही घ घ जी घटना घडली, ज्या महिला महिले महिला डॉक्टरवरती बलात्कार झाला, त्याच्यासाठी त्या घटनेसाठी निषेधार्थ आमच्या कॉलेज क कडून हा मोर्चा काढण्यात आला आहे. त्या घटनेचे निषेधार्थ हा काढण्यासाठी मोर्चा काढण्यात आला आहे आणि जी घटना घडली त्याच्यातून सरकारने काहीतरी काम करून सगळ्या डॉक्टर्सना प्रोटेक्शन दिलं पाहिजे अशी आमची मागणी आहे.
अ, पश्चिम बंगालमधल्या कलकत्ता इथे अ, काहीच दिवसापूर्वी के जी कर मेडिकल कॉलेजमध्ये जो अ, प्रकार घडला, घृणा अतिशय घृणास्पद प्रकार घडला आणि ती हत्या पण त्या महिला डॉक्टरांची झाली, तर ही अतिशय निंदनीय बाब आहे. त्याचबरोबर महिलांची सुरक्षिततेचा पण प्रश्न याच्यामुळे निर्माण झालेला आहे. तरी या संदर्भात R R Patil college of homeopathy तसेच अ, विद्यार्थी परिषद सांगली आणि जिज्ञासा यांच्या वतीनं आज अ, आम्ही मोर्चा निषेध मोर्चा काढलेला आहे. तर या घटनेचा आम्ही निषेध व्यक्त करतो आणि ह्या मोर्चासाठी आमच्या कॉलेजमधील अनेक विद्यार्थी, teaching staff, non teaching staff आणि विद्यार्थी परिषदेचे पदाधिकारी इथं उपस्थित झालेले आहेत. तरी याबाबत आमची मागणी आहे की महिला डॉक्टरांना जास्त करून न्याय मिळाला पाहिजे, कारण आज ती समाजातील एक मोठी जबाबदार व्यक्ती आहे. तर अशा व्यक्तीच्या बाबत अशासारखं घडणं हे अतिशय दुर्दैवी आहे, एवढंच मी या निमित्तानं म्हणेन.
We want justice. We want
justice. We want justice. गुन्हेगाराला शिक्षा झालीच पाहिजे. गुन्हेगाराला शिक्षा झालीच पाहिजे.